वाळकी खुर्द येथे बाल आनंद नगरी मेळावा व बक्षीस वितरण समारंभ उत्साहात. दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाळकी खुर्द येथे बाल आनंद नगरी मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच क्रीडा स्पर्धाच्या बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत 15 प्रकारच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. प्रत्येक वर्गातून प्रथम व द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमातील सर्व सहभागी विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. आनंदनगरी मेळाव्यात विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या चविष्ट पदार्थांचा गावकऱ्यांनी आस्वाद घेतला. उत्कृष्ट पाककला सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री परमेश्वर कदम, सरपंच श्री शिवाजी कदम, उपसरपंच श्री साहेबराव आडे, अनिल लक्षटवाड, बालाजी कदम, भगवान पाटील कदम तसेच शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमास गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बक्षीस मिळाल्याने विद्यार्थी आनंदित झाले. प्रतिनिधी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
हा, तू टाक रे, तोतला टाक.
सर्व बक्षिसं जणू काय त्यांच्यातर्फे तुम्हाला.
खावल्या.
इकडचा जमत नाही तर.
प्रत्येक वर्षी 26 जानेवारी निमित्त आपण आपल्या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन करत असतो. तर आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण यावर्षी क्रीडा सप्ताह आयोजित केला होता. त्यामध्ये सर्व प्रकारचे खेळ, जास्तीत जास्त प्रकारच्या खेळांचं आयोजन आपण केलं होतं आणि त्यामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा नंबर काढून आपण त्यांना बक्षीस देण्याचं ठरवलं होतं. तसेच 26 जानेवारी रोजी आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये इथं साजरा केला. भरपूर गावातील नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांचा सुद्धा बक्षीस वितरण समारंभ आज आपण इथं घेणार आहोत. तसेच आज.